शिवेंद्रराजे पहिल्यांदाच उदयनराजेंच्या निवासस्थानी पोहोचले. दोन्ही राजांमध्ये गुप्त बैठक झाल्याची माहिती आहे. उदयनराजेंच्या हातामध्ये शिवेंद्रराजेंच्या गाडीचं स्टेअरिंग असल्याचं देखील पाहायला मिळालं. दोन्ही राजेंमध्ये गुप्त बैठक झाली अशी देखील माहिती समोर येते आहे. आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या भेटीला, या घटनेला एक विशेष महत्त्व आहे. शिवेंद्रराजे पहिल्यांदाच उदयनराजेंच्या निवासस्थानी आले. यापूर्वी हे दोन नेते वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर एकत्र आलेले होते, त्यांची वेगवेगळी बातचीत देखील झालेली होती. मात्र उदयनराजेंच्या निवासस्थानी पहिल्यांदाच ही भेट होते आहे आणि याविषयी अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी साई सावंत सध्या आपल्या सोबत आहेत. साई, नेमकं काय निमित्त होतं, काय अधिक माहिती मिळते या भेटीविषयी?
नक्कीच अमोलजी, आज आमदार शिवेंद्रराजे भोसले बऱ्याच वर्षानंतरनं खासदार उदयनराजे भोसले यांच्या जलमंदिर पॅलेसमध्ये भेट दिलेली आहे. दोघांमध्ये गुप्त अशी बैठक झाली. त्यानंतर आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी जलमंदिर पॅलेसमध्ये असणाऱ्या गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. त्यानंतर या दोघांमध्ये बैठक झाल्यानंतर आमदार शिवेंद्रराजे हे गाडीमध्ये बसल्यानंतर उदयनराजे यांनी देखील शिवेंद्रराजे यांच्या गाडीचं स्टेअरिंग हातात घेतलं. त्यानंतर दोघांमध्ये एक हास्यकल्लोळ झाला. त्यानंतर आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी देखील बिग बॉस मधील जे सॉन्ग आहे झाकूक झाकूक ते लावलं. त्यानंतर दोघांमध्ये एक कल्लोळ झाला, हास्यकल्लोळ. मात्र एकंदरीत पाहायला गेलं तर दोन्ही राज्यांमध्ये ही बैठक महत्वाची मानली जात आहे आणि संपूर्ण सातारा शहरासह महाराष्ट्रामध्ये देखील या दोन्ही राज्यांच्या भेटीनंतर चर्चा देखील व्यक्त होताना पाहायला मिळते.
निश्चित, धन्यवाद साई या सविस्तर माहितीबद्दल. या दोघांच्या भेटीमध्ये नेमकं काय घडलं हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.